रसिक मित्र हो, अंधारातील दिवे या प्राध्यापक डॉक्टर आनंद दत्तात्रय भोसले यांच्या कथासंग्रहातली ही कथा आहे. ऐकूया उद्धवा अजब तुझे सरकार. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. उद्धवा अजब तुझे सरकार. डेहराडूनच्या निसर्गरम्य वातावरणात महात्मा गांधी प्राथमिक आणि माध्यमिक विद्यालयाची प्रशस्त इमारत एखाद्या नववधूसारखी नखशिखांत सजली होती. सूर्य अस्ताला जात होता. पश्चिमेला गुलालाची उधळण होत होती. पक्षी किलबिलाट करत घरट्याकडे परतत होते. जसजशी सायंकाळ गडद होत गेली तसतशा विविध महागड्या मोटारगाड्यांचा ताफा महात्मा गांधी विद्यालयाच्या आवारात वाढू लागला. कारण आज या विद्यालयात स्नेहसंमेलन होतं आणि देशभरातल्या काही श्रीमंत लोकांची मुलं याच विद्यालयात इंग्रजी माध्यमात विद्यार्जन करत होती. आपल्या मुलांचे कार्यक्रम आवडीनं बघण्यासाठी तसंच त्यांचं मनसोक्त कौतुक करण्यासाठी, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी देशातली सर्व श्रीमंत मंडळी एकाच ठिकाणी जमलेली होती. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर श्रीमंतीचा आणि अहंकाराचा मुखवटा होता. सर्वजण मुलांच्या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यायला उत्सुक होते. डेहराडून परिसरातले सर्व भिकारी महात्मा गांधी विद्यालयाच्या स्नेहसंमेलनाची दरवर्षी आतुरतेनं वाट बघत असत, कारण त्यांची या काळात भरपूर कमाई होत असे, म्हणजे त्यांना भीक मिळत असे. भिकाऱ्यांचा मेळावाच त्या ठिकाणी भरायचा. आजही अनेक भिकारी मोठ्या भिकेच्या आशेनं जमलेले होते. जसजसा मोटारगाड्यांचा ताफा वाढत होता तसतसं भिकाऱ्यांच्या उत्साहाला उधाण येत होतं. बाल, तरुण, मध्यमवयीन, जखड म्हातारे भिकारी तिथं होते. कोणतीही नवीन मोटारगाडी त्या ठिकाणी आली की सगळ्या ताकदीनिशी सर्वच वर्गवारीतले भिकारी त्या मोटारीच्या दिशेनं धावत. काहींना भीक मिळायची तर काहींना काहीच नाही. दरम्यान आता महात्मा गांधी विद्यालयाचं स्नेहसंमेलन सुरू झालं होतं. नृत्यस्पर्धा सुरू झाली होती. रॉक अँड रोल डान्स काही मुलांनी सादर करायला सुरुवात केली होती. श्रीमंत पालकमंडळी शीतपेयाचा आनंद घेत आपल्या पाल्यांचं कौतुक बघण्यात गुंग होती. मात्र बाहेर विश्वनाथ अतिशय चिंताग्रस्त मुद्रेनं या महागड्या शाळेत सुरू असलेल्या स्नेहसंमेलनाकडं बघत होता. 80-85 वयोमान असलेला जख्खड म्हातारा, पांढरी शुभ्र दाढी, गेल्या अनेक दिवसांपासून अन्नाचं दर्शन न झाल्यामुळं अंगातलं त्राण पूर्ण गेलेलं. वादळात वजनानं हलक्या असलेल्या झाडाने जसे हेलकावे घ्यावेत तसे हेलकावे विश्वनाथचं शरीर घेत होतं. तरुण भिकाऱ्यांचं प्रमाण जास्त असल्यामुळं कुठलीही मोटारकार आली तेच त्या गाडीवर झडप घेत. विश्वनाथला जागेवरून उठण्याची पण संधी मिळत नसे. तसा त्यानं एक निष्फळ प्रयत्न केलाही होता. त्या मोटरकारपर्यंत तो पोचलाही होता, परंतु खिडकीजवळ पॅमेलियन कुत्रा आणि त्याच्याजवळ बसलेली बॉबकटवाली सुंदर तरुणी हिनं विश्वनाथ या म्हाताऱ्या भिकाऱ्याला भीक देण्यापेक्षा त्याच्या मागच्या हिरोस्टाईल दिसणाऱ्या तरुण भिकाऱ्याला भीक देणं योग्य समजलं. 10-10 रुपयांची एक नोट ती मोटरकारवाली मंडळी खिडकीतून प्रथम हाती धरत, नंतर ताकदीनं उंची देत बाहेर फेकत. यामध्ये प्रत्येक भिकारीची धावण्याची शर्यत लागायची. ज्याची शक्ती जास्त, ज्याचं उंचउडीचं बळ जास्त, त्यांच्याच हाती 10 रुपयाच्या जास्ती नोटा लागल्या. आज तर जॅकपॉट लागला रे असं म्हणत देशी दारूच्या दुकानाकडे त्याने प्रयाणही केलं होतं. विश्वनाथ हा म्हातारा भिकारी धावताना दोन ठिकाणी पडल्यामुळं त्याच्या गुडघ्याला आणि डोक्याला गंभीर दुखापत झाली होती. विश्वनाथचा बापही भिकारीच होता, आजोबाही भिकारी. भिकारीपणाचा जणू काही वारसा हक्क त्याला जन्मतः प्राप्त झाल्यामुळं काम करण्याची सवयच त्याला लागली नाही. परिणामतः जोपर्यंत ताकद होती तोपर्यंत पॉश कपडे घालून इस्त्री करून मेरी माँ का हार्ट का ऑपरेशन है, बच्चे को अस्पताल में ॲडमिट करना है असे बहाणे सांगून त्याला चांगली भीक मिळत गेली. निवडणुकीच्या काळात तर टाळी वाजवण्याचा आणि बेंबीच्या देठापासून घोषणा देण्याचा विश्वनाथ कंत्राटच घेत असे. निवडणुकीच्या काळात एरवी शिळं अन्नही न मिळणाऱ्या विश्वनाथला चिकन आणि बिर्याणी याच्याशिवाय जेवण मिळतच नसे. पुढाऱ्यांबरोबर त्यांच्या प्रचारात तो हिरिरीनं भाग घेई, पण वयोमानानं सगळं संपत गेलं. बाजारात तरुण घोडे आणि तरुण बैल यांनाच किंमत असते हे मानवी आयुष्याचं रहस्य विश्वनाथला उमगलं. मागच्या 8 दिवसापासून तर शिळं अन्नसुद्धा त्याला मिळालं नव्हतं. हा उठत बसत भीक मागणारा म्हातारा जर आपल्याच घरापुढं मृत्युमुखी पडला तर पोलिसांच्या चौकशीला सामोरं कोण जाईल या भीतीनं लोक घराचे दरवाजे लावून घेत, सार्वजनिक ठिकाणी पळून जात. तेव्हा कुणीतरी विश्वनाथला सांगितलं, डेहराडूनच्या शाळेच्या स्नेहसंमेलनात आपल्या पाल्यांचं कौतुक करण्यासाठी देशभरातून श्रीमंत लोक येतात, तिथे चांगली कमाई होते आणि म्हणूनच तो तिथं आज आला होता. पण इथंही भिकाऱ्यांच्या जीवघेण्या स्पर्धेत तो टिकू शकत नव्हता. डोक्याला गंभीर इजा, पोटात अन्नाचा कण नाही. अशा स्थितीत त्याला भोवळ आली आणि तो बेशुद्ध पडला. इकडे शाळेच्या स्नेहसंमेलनाला रंग चढला होता. फॅन्सी ड्रेस स्पर्धेची सुरुवात झाली होती. एक विद्यार्थी राजकीय नेत्याच्या ड्रेसमध्ये आला आणि मी आपल्या देशाची लोकसंख्या लवकरच संपुष्टात आणून सर्व विरोधकांना मात देऊन देशाचा विकास एकाच आठवड्यात करेल, अशी घोषणा त्यांना केली. शाळेच्या सभागृहात टाळ्यांचा कडकडाट झाला. दुसरा विद्यार्थी डॉक्टरच्या वेशात आला आणि म्हणाला, मी कुठल्याही पेशंटला कमीत कमी 10 दिवसात चांगला करणार नाही, कारण आत्ताच दवाखाना बांधला आहे ना, त्याचे कर्जाचे हप्ते मी कसा फेडू? पुन्हा टाळ्यांचा कडकडाट. तिसरा विद्यार्थी वकिलाचा पोशाख घालून आला आणि म्हणाला, आतंकवाद, गुन्हेगारी, अपघात, माणसांचा संवाद, विसंवाद यामध्ये अधिक वाढ कशी होईल हाच माझा प्रयत्न असेल आणि एखाद्या कुख्यात दहशतवाद्याचं वकीलपत्र घेऊन त्याला निर्दोष सोडवण्याचं माझं स्वप्न आहे. पुन्हा टाळ्यांचा प्रचंड कडकडाट. चौथा विद्यार्थी आला शिक्षकाच्या वेशात. मित्रांनो, मी शाळेत लागतानाच डोनेशन दिलं, म्हणून ट्युशन घेण्याचा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि मी ट्युशन घेणारच. पुन्हा टाळ्यांचा कडकडाट. एकाहून एक सरस फॅन्सी ड्रेसमध्ये आलेल्या स्पर्धकांमुळं परीक्षकांची एक प्रकारे परीक्षा घेतली जात होती. तेव्हा पाचवा विद्यार्थी आला तो भिकाऱ्याच्या वेशात. म्हणाला, आज भिकाऱ्यांकडं दुर्लक्ष होत आहे. कोणी मतदानाची भीक मागतात तर कोणी पैशाची, तर कोणी कपड्यांची, निवाऱ्याची, शैक्षणिक देणग्यांची, पण आपुलकीची, माणुसकीची, धर्मवाद मिटवण्याची, देशाला अखंड ठेवण्याची भीक मी आपल्याकडं मागतो आहे. मला पोटभर अन्न कोणी देईल का? देईल का कोणी? कुणातरी कोट्याधीशाच्या विद्यार्थ्यानं फॅन्सी ड्रेस स्पर्धेत या अभिनव भिकाऱ्याचं रूप घेतलं होतं. जख्खड म्हातारा, पांढरी शुभ्र दाढी, अन्न पाण्याविना खोल गेलेले डोळे, अंगात उभंही राहण्याचं त्राण नसल्यामुळं तो उठत बसत भीक मागत होता आणि उपस्थित प्रेक्षक त्याच्यावर अक्षरशः नोटांचा वर्षाव करत होते. इकडं बाहेर म्हातारा भिकारी विश्वनाथ पूर्णपणे रक्त वाहून गेल्यामुळं एक अस्पष्ट किंकाळी देऊन शांत झाला होता. बेवारसासारखं त्याचं प्रेत एका कोपऱ्यात पडलं होतं.
आणि विद्यार्थ्यांचा दुसरा एक सांस्कृतिक भावगीतांचा कार्यक्रम सुरू झाला. एका विद्यार्थ्यानं आपलं भावगीत सुरू केलं होतं, उद्धवा अजब तुझे सरकार, इथे फुलांना मरण जन्मतः, दगडाला पण चिरंजीविता, बोरी बाभळी उगाच जगती, चंदन मातीस भार, उद्धवा अजब तुझे सरकार. उद्धवा अजब तुझे सरकार. श्रोते हो, आत्ताची कथा आपण ऐकलीत. प्राध्यापक डॉक्टर आनंद दत्तात्रय भोसले यांच्या अंधारातील दिवे या कथासंग्रहातली ही कथा होती. GS college खामगावचे सेवानिवृत्त प्रोफेसर आनंद दत्तात्रय भोसले यांचा मोबाईल नंबर 9834914761. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. 8329730186.